नमस्कार, आपलं स्वागत आहे न्यूज थर्टीन महाराष्ट्राच्या बातमीपत्रात. सोलापूरच्या राजकारणात मोठी हालचाल. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला मोठा धक्का बसला आहे. कारण माजी महापौर स्वर्गीय महेश कोठे यांचे चिरंजीव प्रथमेश कोठे यांनी पाच माजी नगरसेवकांसह भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. मुंबईतील भाजप प्रदेश कार्यालयात मंगळवारी रात्री उशिरा हा प्रवेश सोहळा पार पडला. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी प्रथमेश कोठे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे पक्षात स्वागत केले. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार देवेंद्र कोठे तसेच कोठे कुटुंबातील इतर सदस्य उपस्थित होते. Solapur महापालिकेवर अनेक वर्ष वर्चस्व राखलेले कोठे परिवाराची शहराच्या राजकारणात मोठी ओळख आहे. भाजपमध्ये प्रवेश करताना प्रथमेश कोठेंनी आपल्या समर्थकांनाही सोबत घेतले आहे. या प्रवेश सोहळ्यात माजी नगरसेवक विनायक कोंड्याल, कुमुद आकराम, विठ्ठल कोठा आणि शशिकांत केंची यांचा समावेश आहे. आगामी Solapur महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या घडामोडी अत्यंत महत्त्वाच्या ठरत आहेत. गेल्या काही महिन्यांपासून भाजपमध्ये नवीन चेहरे दाखल होत आहेत, परंतु भाजपच्या काही जुन्या कार्यकर्त्यांमध्ये या इनकमिंगबाबत नाराजीही व्यक्त होत आहे. आता सर्वांच्या नजरा लागल्या आहेत, कोठे परिवार आगामी महापालिका निवडणुकीत कोणती भूमिका घेणार? नवीन आरक्षण सोडतही कोठे कुटुंबासाठी अनुकूल निघाली आहे. म्हणूनच प्रथमेश कोठे यांच्या भूमिकेला प्रचंड महत्त्व प्राप्त झालं आहे. सोलापूरच्या राजकारणात कोठे परिवार नेहमीच चर्चेत राहिला आहे आणि आता भाजप प्रवेशानंतर ही चर्चा आणखी रंगणार आहे. याबाबत तुमचं मत काय? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.